नमस्कार, मी दुर्वादेवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमत मध्ये.
आपल्या सर्वांचे लाडके
आपण पाहतो की पावसाळा सुरू झाल्यावरती ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक प्रमाण असतं आहारामध्ये ते रानभाज्यांचं.
यांच्या हस्ते हे विमोचन
या रानभाज्या आहेत ज्या आहारामध्ये उपयुक्त अशा आहेत, आरोग्यदायी अशा रानभाज्या. आणि त्याचमुळे कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने, कृषी विभागाच्या वतीने रानभाजी महोत्सव ज्याचं आयोजन करण्यात आलं आणि ह्याच रानभाज्यांच्या महोत्सवामध्ये एक आगळा वेगळा पदार्थ तयार करण्यात आला.
जोरदार त्या पुस्तकामध्ये
तर रानभाज्यांमध्ये वेगवेगळे प्रकार येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण पाहतो.
अशा कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या हस्ते हे पुस्तक तुम्हाला
मात्र इथे एक मॉडर्न टच दिलेला असा हा पदार्थ आहे आणि त्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत की हा नेमका पदार्थ कशापासून तयार करण्यात आलेला आहे आणि ह्याची खासियत काय आहे, आरोग्यदायी कशा पद्धतीचा आहे.
QR code स्कॅन करून सुद्धा हे पुस्तक आपल्याला उपलब्ध होईल.
कारण आजकाल आपण पाहतो की रानभाज्या आहारातनं त्यांचं प्रमाण आहे ते कमी होते, मात्र त्याच रानभाज्यांना वेगळा टच देऊन, वेगळी चव देऊन जर त्या रानभाज्या पुन्हा आपल्या आहारामध्ये आणल्या तर त्याचं महत्व अधिक वाढू शकतं.
पुस्तक सर्व शेतकरी बांधवांना विनंती आपण सर्वांनी QR code scan करून या पुस्तकाचा वापर आपण सर्वांनी करावा आपल्या अशा या जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचं प्रास्ताविक सन्माननीय बसवराज माथुर साहेब, विभागीय कृषी सहसंचालक, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर
आणि त्याचबरोबर लहानांपासून आबालवृद्धांना या आवडणाऱ्या अशा रानभाज्या आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे लोकमत मध्ये. तुम्ही कुठून आला, तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार मॅडम, मी अनाचे गाव आहे माझं, राधानगरी तालुक्यातून मी आले आहे. माझं नाव आहे पूजा रोहित पाटील. मी आज हा पदार्थ बनवला आहे शेवग्याच्या भाजीपासून डिझर्ट, जे लहान मुलांनाही खूप आवडतं तसंच मोठ्यांनाही खूप आवडतं.
आज या फाउंडेशनच्या प्रांगणामध्ये जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे.
पण याचे फायदे एवढे आहेत की म्हणजे रोगप्रतिकार शक्ती याने वाढते. मधुमेहाचा धोका आजकाल खूप लोकांना होत आहे, तर मधुमेहाचा धोका याच्यापासून पूर्ण कमी होतो.
या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री माननीय आमदार
हृदयदाबाचा धक्का आहे तेही कमी येतात. त्यानंतर अजून याचे भरपूर फायदे आहेत की म्हणजे जे सांगता येत नाहीत. कारण दररोज आपण हा एक पौष्टिक लाडू जर खाल्ला किंवा हे डिझर्ट खाल्लं तर त्याच्यापासून म्हणजे आजारी पडण्याचा धोका पूर्ण कमी आहे.
त्याचबरोबर पदाधिकारी, महाकमिशन
आणि आताच्या शहरातल्या युगात ह्या भाज्यांना वगैरे म्हणजे माहितीच नाही, तर मुलं कशी भाज्या खात नाहीत, तर हा एखादा पदार्थ जर मुलांना दिला तर लगेच ते म्हणजे खातात पण तसेच आणि आवडीने खातात.
मेंबर, त्याचबरोबर माननीय सहकारी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा
कारण आता मगापासून शाळेचे मुलं येत होती ना, तर आवडीने त्याच्याकडे बघत होते की आवडीने खाण्यासाठी हे द्या.
त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी सर्व शेतकरी, महिला, शेतकरी गट,
पण भाज्यांना तसं करत नाही. मग हे यातून भाजी घातले ना आपण तर ती ओळखून पण येत नाही, स्मेल पण येत नाही, पण पौष्टिक आहे.
मात्र शेवग्यापासून तयार केलेला हा गोड पदार्थ आहे.
गटाचे प्रमुख या सगळ्यांचं आजच्या या रानभाजी महोत्सवामध्ये कृषी विभागामार्फत सहर्ष स्वागत.
हा पदार्थ बनवण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली? कारण साधारणतः शेवग्याच्या शेंगा असतील, पाला असेल, त्याची भाजी केली जाते, मात्र हा अशा पद्धतीने मॉडर्न टच देऊन आहे, जो लहान मुलांना देखील आवडेल असा पदार्थ तुम्ही कसा बनवला, त्याची कहाणी काय?
गेल्या 5 ते 7 वर्षापासून आदिवासी दिनाच्या औचित्य साधून रानभाजी महोत्सवाचा संकल्प आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या
मॅडम आता कसं झालंय, माझ्या बेकरीचं फूड प्रोडक्शन माझं आहे ऑल. तर कसं आहे, मुलांच्या आवडीकडे आम्ही जास्त लक्ष देतोय. तर मुलं, माझाच मुलगा, माझ्याच मुलग्यावरून घ्या, माझा मुलगा कुठलीही भाजी खात नाही, तर बाबा हा वेगळं काहीतरी दिलं तर आज सकाळी त्यांना डब्याला मागितलं, मम्मी मला हेच पाहिजे, ह्यातलं दे.
आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, तालुक्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
तर मग मुलांच्या आवडीकडे कल जास्त माझा असतोय.
आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हा
आणि मी ह्याच्यावर मला वाटतं 2 दिवस झालं सर्च करते जेव्हापासून मला कॉल आला, सर्च करून मग नाही बाबा ह्यामध्ये हे जर वापरलं तर चांगलं होईल का, मी भरपूर मिश्रण खराब करून आले घरी. त्यानंतर हा माझा प्रयोग सक्सेस झालेला आहे.
तर हा जो प्रयोग आहे तो अनेकांसाठी उपयुक्त असा ठरणार आहे. त्याचबरोबर आणखीन दोन पदार्थ तुमच्याकडे दिसत आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे आजच्या मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज असतील, हे चीज बॉल्स असतील, तशाच पद्धतीचा तुम्ही हा टच रानभाज्यांना दिलाय, त्याबद्दल तुमचं कौतुक. मात्र हे दोन पदार्थ काय त्याच्याबद्दल सांगा.
आता हे दोन लाडू आहेत. हे लाडू जिमच्या लोकांसाठी, म्हणजे जिमला जातात त्यांचं वेट लॉस होतं, तर वेट लॉस साठी हे लाडू पौष्टिक आहे. तर रोज एक खाला तर 100% ह्याच्यातून वेट लॉस होणार आहे. तर हे लाडू महिनाभर राहतात. म्हणजे तुम्ही बाहेरचं तुमचं एखादं प्रोडक्शन आहे द्यायचं आहे तुम्हाला, तर आईनं भाजी दिली आहे असं म्हणल्यापेक्षा आईनं काहीतरी वेगळं दिलंय, ह्याच्यावर लोक जास्त विचार करतील आणि आवडीनं खातील. दुसरा पदार्थ म्हणजे फ्रेंच फ्राईज. भाजीचे फ्रेंच फ्राईज हे मी पहिल्यांदाच खाल्ले आणि मुलं बाहेर गेले की पोटॅटोचे फ्रेंच फ्राईज खातात. तर माझ्याकडे आता असा नवीन म्हणजे मी ह्यात भाजी घातले तर कसा होईल पदार्थ, चांगला होईल का, म्हणून मी एक ट्राय केलं. आळूच्या पानाचा वापर करून बघितलं, पण नाही, त्याची खाज उठते. मग तो सक्सेस अनसक्सेसफुल झाला. त्यामुळे मी हा पदार्थ केला भोपळीच्या भाजीपासून. मग हा खूप छान झाला. 15 ते 20 मिनिटं जर खाल्ला हा पदार्थ तर एकदम कुरकुरीत राहतो, फक्त जास्त वेळ ठेवला तर थोडासा मऊ पडतो.
म्हणजे शेवग्यापासून डेझर्ट बनवलंय, फ्रेंच फ्राईज भोपळ्यापासून बनवलंय आणि लाडू शेवग्याच्या भाजीपासून लाडू बनवले. तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा हा वेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवण्याचा आणि तो देखील रानभाजीपासून हा पदार्थ बनवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. त्या प्रयत्नाला यश देखील आलंय, कारण आज अनेकांनी या प्रदर्शनाला पाहण्यासाठी आलेलं असताना या पदार्थांची चव देखील चाखलेली आहे. त्यामुळेच आहारामध्ये जर रानभाज्यांचं प्रमाण वाढवायचं असेल तर अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ तयार करून आपण त्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो, ज्यांचे फायदे आहेत ते आरोग्यासाठी अधिक आहे. आणि त्यामुळेच रानभाजी महोत्सव भरून नागरिकांना असेल त्या रानभाज्यांचं महत्व पटवून देण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे कृषी विभागातर्फे Ranbhajya Mahotsav आहे जो कोल्हापूरमध्ये भरवण्यात आला. आणि त्याच प्रदर्शनातून आपण जाणून घेतलं की कशा पद्धतीने रानभाज्यांचे वेगळ्या पद्धतीने पदार्थ तयार करून आपण आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.